महाराष्ट्रामध्ये सत्तांतर करण्यासाठी कारणीभूत ठरलेली लाडकी बहीण योजना खरं तर आज आपण पाहतोय गेल्या दोन महिन्यापासून लाडक्या बहीण योजनेचा हप्ता हा महिलांच्या खात्यावर पडलेला नव्हता. सर्वत्र चर्चा होती की आता परत ही योजना बंद पडणार आहे किंवा आर्थिक वर्षाच्या समाप्तीच्या नंतर नव्या आर्थिक वर्षात ही योजना लागूच होणार नाही, कारण सरकारी तिजोरी जी आहे तिच्या ठणठणाट सुरू आहे अशी चर्चा सर्वत्र दिसून येत होती. परंतु सरकारने ह्या सर्व चर्चाला खरं तर इथे या ठिकाणी बंद केलेल्या आहेत, कारण आता नव्याने कालपासून आपण पाहतोय की त्यांच्या खात्यामध्ये, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे पडायला सुरुवात झाली आहे. नेमकं या संदर्भामध्ये काय अपडेट आलेली आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय विधानसभेच्या निवडणुकीच्या निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना खरं तर नव्यानं सुरू केली आणि या योजनेमुळे आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांनी आणि मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या पारड्यामध्ये आपली मते टाकून लाडक्या भावाला सत्तेमध्ये बसवलं. परंतु निवडणुकीच्या नंतर, सत्तांतराच्या नंतर या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या बाबतीत मात्र सर्वांकडे त्या संशयानं सर्वजण बघत होते, कारण ही योजना पुढे चालणार नाही, कारण या योजनेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक टंचाई ही खरं तर तिजोरीमध्ये दिसून येत आहे, आर्थिक डबघाईला सरकार आले असं म्हटलं जात होतं. परंतु सरकारने मात्र सर्व योजनांचा विचार केल्यानंतर ही योजना मात्र कुठल्याही प्रकारची बंद केलेली नाही. परंतु त्या काळामध्ये घाई गडबडीमध्ये अनेकांनी ज्या पद्धतीने फॉर्म भरलेले होते त्यातल्या अनेक लाडक्या बहिणी अशा होत्या की त्या खरं तर ते निकष पूर्ण करू शकत नव्हत्या. अनेकांचा उत्पन्नाचा स्रोत देखील जास्त होता आणि त्यामुळे पन्नास लाख महिला खरं तर आत्ता ह्या घडीची बातमी आहे की त्या पन्नास लाख महिला ह्या अपात्र ठरलेल्या आहेत, कारण की त्यांनी त्या ज्या निकष होते ते निकष त्या पूर्ण करू शकल्या नाही. परंतु हे मात्र तितकं सत्य आहे की ज्या भगिनींच्या खात्यात कालपासून यायला पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली योजना आज आपण पाहतोय जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिलांना ही गिफ्ट भेटलेलं आहे आणि आपल्या लाडक्या भावानं खरं तर दोन महिन्याचा हप्ता, दोन महिन्याचे पैसे एकदाच अकाउंटला त्यांच्या टाकायला सुरुवात केलेली आहे. एक आपल्या लक्षात येईल की ह्या सर्व महिलांना, ज्या काबाड कष्ट करणाऱ्या महिला असतील, ग्रामीण भागातल्या महिला असतील, झोपडपट्टीमध्ये कामगार महिला असतील, हे जे काही दोन महिन्याचे पैसे आहेत त्यांच्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये सातशे ते आठशे रुपये फक्त घरकाम करणाऱ्या महिलांना देखील मिळतात आणि आज आपण पाहतोय लाडका भाऊ खरं तर दीड दीड हजार यांच्या खात्यात टाकत आहे. जवळपास तीन चार महिन्याचा पगार या महिलांचा वाढतोय. त्यामुळे आपल्याला दिसून कळून येतं की ही जी काही योजना आहे ती यशस्वी होत आहे आणि याच यशस्वी योजनेमुळे सत्तेत देखील पुन्हा नव्यानं बसवण्याचं काम, महायुतीला बसवण्याचं काम, लाडक्या भावाला बसवण्याचं काम या लाडक्या बहीण योजनेने केलं. कालपासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे. होळीचा सण काही दिवसावर आलेला आहे, महिन्यावर गुढीपाडवा आलेला आहे आणि अशा प्रसंगी खरं तर महिलांच्या खात्यात हे पैसे पडल्यामुळे महिलांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. अनेकांनी सोशल मीडियावरती सरकारचे लाडक्या भावाचे आभार देखील मानलेले आहेत. धन्यवाद.